तर बघा, हे आहे आपलं सप्तशृंगी रानदेवी मंदिर पेठ या ठिकाणचं आहे. तर इथं आत आल्यावर एकदम भारी वाटतं, एकदम फ्रेश फील होतं. मॅक्स फुल दिले भरून पाईप वगैरे. आता बसायचं कुठं? तर आपण कुठंतरी जागा करूया, बघूया. <laughs> खतम. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता आलो गंगेवर आणि गाडी पार्किंग केली आणि गाडीवर पार्किंगचे आता 50 रुपये घ्यायला लागलेत. पहिले तर नव्हते घेत, पण म्हणे पहिल्यापासून आहेत, पण मग आता काय माहिती.
नगरपालिका बदनाम नको करू.
हा का? तर चला आता जाऊया आपण शॉपिंग करायला. मग शॉपिंग म्हणजे आपल्याला फक्त काय चिवडा वगैरे काय फराळ असेल ते घ्यायचं आहे. चला. तर मंडळी, आता आलेलो आहे आपण मेन रोडला भगवंतराव या ठिकाणी. आपल्याला दिवाळीचा फराळ घ्यायचा आहे, त्यासाठी त्याचा चकल्या वगैरे काही मस्त वास येतोय त्याचा पण. आणि इथं बघूया काय कितीला देता येते. तर गर्दी तर भरपूरच दिसते आणि बघा इथले रेट कसे येते. आता थोडं पुढं आलो आहे आम्ही आणि काकूंना आमच्या स्पेशल काहीतरी घ्यायचं होतं, तर आम्ही गेलो होतो भांड्यांच्या दुकानात खरेदी करण्यासाठी. तिथं एक से बडकर एक वस्तू दिसत होते, एकदम कुकर, हांडे, अजून काय असेल नसेल ते सर्व बघायला भेटत होतं. तर तुम्हाला पण हवं असेल तर तुम्ही पण नक्की या. आपल्या नाशिकमध्ये भरपूर काय काय घेण्यासारखं आहे, बघण्यासारखं पण भरपूर काय काय आहे. तर बघा आत्ता तुम्ही सध्या व्हिडिओमध्येच, नंतर या तुम्ही पण. टेस्ट करून बघा ना, भारी आहे. थांब, थांब.
मका मका.
हा एक चांगला आहे, हा बघा, हा इथला. हां.
नेहमी खातो मका बघ.
आपल्या तिखट शेव घ्यायची. शेव शेव नको, शेव नको. आपल्याला
तर मंडळी, आपण आता अशोक स्तंभावरती आलेलो आहे. तर तिथं पण भारी फराळ होता, तर आपल्याला आवडला तो, तर आम्ही तो आता फिक्स केलेला आहे. तर घेऊन जाऊया लगेच. चिवडा वगैरे घेऊन झालेला आहे. आता आम्हाला उटणं वगैरे, साबण काय काय असतं ते घ्यायचं आहे. आणि ऊन तर लय बेकार लागले आणि आलो आहे मखमलाबाद नाक्याच्या तिथं, गुडविल सुपर मार्केटच्या तिथं आलो आहे. चला आत जाऊया आता. गुडविल सुपर मार्केट आता आलो आहे आपण, आज जाऊया, काय काय खरेदी करायचं आहे. चला तर काय घेतो?
मोती साबण चंदनवाला घेऊ ना.
हां, चालेल ना.
दोन घेते.
चलेगा.
तर आपल्याला फारसा बाजार नव्हता करायचा, त्यामुळे जे लागत होते ते आपण पटकन घेतलं आणि बिल करायला गेलो. तर तिथून निघूया आत लगेच. मंडळी, आम्ही जो बाजार आणलेला आहे ना तो आपल्या एर्टिगामध्ये ठेवलेला आहे, तो आता आपल्या इंडिकामध्ये शिफ्ट करायचा आहे. तर चाललो आहे आता मी आणि आपल्याला घरी जायचं आहे आणि भाषण ते इथंच थांबणार आहे, नंतर येणार आहे ते. तर आपला बाजार आता घेऊन जाऊया, चला.
आणायला चाललोय.
तर आता बघा याच्यामध्ये, ए रोशन, इंडिकाचं लॉक उघडतं. तर बघा आपण याच्यामध्ये जे एका एक पडलं का रे, तर बघा आपला बाजार जो आहे ना, हे जे आणलेलं आहे ना ते आपल्याला इंडिकामध्ये टाकायचं.
चला तर आपण सगळे.
बघा करंजा नाही भाऊ नको, तिथं चुरा भुगा होईल, नको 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 नको, चुरा भुगा होईल.
ए धरी माझ्या
याचं चकलं आहे, तर आपण याच्यात ठेवूया.
अरे बाय बाय
ये भाऊ ठेव त्याच्यात. तर आता काय काय आणलंय बघूया. चिवडा बघा, हा चिवडा पण आहे, चिवडा पण ठेव. ए बाळा पाय दिला तू याच्यावर. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय पेठला शॉपिंग करायला. मी आहे, रोशन, गायत्री वगैरे आणि सगळे आहेत. तर आता चाललोय, फटाके वगैरे काय काय घ्यायचे आहेत तर घेऊया. चलो आता जाऊया पेठला. तर आपण आता पेठच्या बाजारपट्टीमध्ये आलेलो आहे. आपल्याला दिवे वगैरे घ्यायचे होते आणि आकाशकंदील सुद्धा घेतला. बघा असा आहे आकाशकंदील. तर मॅडम अजून बघत होते काय काय घ्यायचं आहे ते, आणि मी पण शेजारी पाजारी बघत होतो. तर भरपूर गर्दी झाली होती आपल्या पेठमध्ये. आमच्या मॅडमला म्हटलं तुला काय फटाके घ्यायचे असतील तर घेऊन टाक मस्तपैकी, तर घेतले थोडेफार. मंडळी आमची आता शॉपिंग झालेली आहे, घेतलेलं आहे सर्व जे पाहिजे ते. तर आता रोशनची वाट बघतोय आम्ही. रोशन गेला गाडी घेऊन मधी, त्याचा वेगळा बाजार आहे. आपल्याला वरती फरच्या बसवायच्या आहेत ना, तर काय काय साहित्य लागते ना ते घ्यायला गेलं आहे मॅक्स घेऊन. आणि आम्ही आता शॉपिंग झाली आणि इथे येऊन बसलो इकडं. आपलं रानदेवी मंदिर आहे ना, इथं मस्त वाटतं. तर मी तुम्हाला मंदिर दाखवतो पूर्ण. तर बघा हे आहे आपलं सप्तशृंगी रानदेवी मंदिर पेठ या ठिकाणचं आहे. तर इथं आत आल्यावर एकदम भारी वाटतं, एकदम फ्रेश फील होतं. तर मध्ये जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेतलं आहे. तर मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवतोय कसं आहे ते. चला. बघा मागच्या साईडने असं आहे.
आणि आपले मॅडम बसलेले आहेत तिथं, वाट बघतोय आम्ही सर्व आता रोशनची. रोशन आल्यावर जाऊया. आणि हा एवढा बाजार आम्ही घेतलेला आहे, अजून बाकीचा गाडीमध्ये आहे, तर रोशन आल्यावर निघूया आपण. तर फायनली मंडळी आलेले आहेत रोशन ते साहित्य घेऊन. आणि बघा मॅक्स फुल दिले भरून पाईप वगैरे. आता बसायचं कुठं, तर आपण कुठंतरी जागा करूया, बघूया. तर मंडळी आता ॲडजस्ट व्हायचं आहे आपल्याला इकडं तिकडं. पाईप वगैरे इकडे दिले, डिक्की पण फुल पॅक भरेल आहे वा सगळा. तर कुठं जायचं आहे? चला तर आता जाऊया बसायला. चला.
दाबेली लस्सी पेली फक्त.
यांचा काय व्हिडिओ तर चाललाय.
मंडळी आलोय आता आम्ही, हे पाईप वगैरे वरती घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि आमच्या साहेब आता पेरू खाऊ राहिला गपचूप गपचूप, ए जबरदस्त. आणि बघा बाजार आणलेलं आहे, कंदील वगैरे सर्व काय काय आणले आहे, या मॅडमनी घेतलेलं आहे. आता आपण सर्व इथं सजावट करूया, इथं रांगोळी वगैरे काढून मस्तपैकी करूया. आणि वर आपलं काम चालू आहे, तर तुम्हाला मी काम दाखवतो. इथून पाईप उतरायचे आपल्याला, हे बाथरूमसाठी आणलेलं आहे. आपलं वरच्या साईडने काम चालू आहे ना इथलं. तर पांडुबाई काढतोय पाईप, आता मी पण काढून ठेवले बाकीचे इकडच्या साईड. तर गाडी रिकामी करूया आपण. चला, निम्मे झालेत काढून, आहे निम्मे गॅस टाकी वगैरे आहे. तर मंडळी खूप दिवसापासून आपल्याला मुहूर्तच सापडत नव्हता फरशा बसवायचा, आज तो मुहूर्त सापडलेला आहे. तर आता बेडरूममध्ये फरशा बसून झालेले आहे दोन्ही, आणि किचनमध्ये बसवायचं काम चालू होतं. तर छान पद्धतीने बसू राहिले ते मिस्त्री आपले. तर बघूया आता पुढं. चला चला तर मंडळी आता आपल्याला घर सजवण्याची वेळ आलेली आहे. तर आमच्या मॅडम आता इथं रांगोळी काढून राहिले आणि आपल्याला आकाशकंदील बसवायची इथं कुठंतरी ॲडजस्ट करूया. आणि या झाडांवरती लायटिंग लावण्याचा प्रयत्न करूया. आपण आणलेले आहे, तो बाजार आणलेला आहे ना तो सर्व. तर मॅडम बघूया आता काय नेमकी काढू राहिले. अरे वा मस्त आहे, पण काय काढते तू? हां, तर आता ही रांगोळी फायनल झाल्यावर बघूया, तोपर्यंत बघूया आपण काय होते ते. आणि हे साहेब आलेले आहेत आता तर फिट करण्यासाठी लाईट वगैरे. चला बघा आकाश कंदील लावलेला आहे आता इथं मी, मस्त आहे आकाश कंदील. आणि मग अशी बघा सांगत होतो रांगोळी मग दिसत नाही एवढी, आता बघा मग अशी नव्हती दिसत. शुभ धनतेरस. बघा इथं सर्वीकडे आता दिवे लावून झालेले आहेत. आता विषय असा आहे का आपल्याला ते जे दोन झाडं आहेत ना त्याच्यावरती लाईटिंग लावायची आणि माळ आणलेली आहे आम्ही. आणि हे छोटे आकाशकंदीलसुद्धा आणलेले आहे, हे बघा हे पण लावायचे आहेत आणि या लाईटिंगसुद्धा लावायचे आहेत. तर ते गुत्ता झालेला आहे, तो काढायचा आहे आता. चला एवढे घ्यायला एवढे बस.
अंतर.
ते सगळं भाजीत पडतंय.
तर भाजीला काय नाही.
आता
आपला पांडव आहे मस्त की. आता याला काय म्हणता? पाऊस म्हणताय. नको रे भाऊ, बाहेर चल. तर आता याला इसको पाऊस बोलते है, आमच्या इकडं तुळस बोलते आणि याचा चरका मार चरका होतो. तर आता बघा, इथं नको. बरं चल, चप्पल तुझीच हे आहे हो. बघूया आता चेट ते कशी. तोंड माग घे, चप्पल सारखं फुटल बिटल हो, साईडला होय.
फटाकडा आहे रे.
<laughs> खतम.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. ये पाहायला आलीस?
प्रदूषण केला.
शिट यार.
तर प्रदूषण किती केलं बाय.
किती झाला? अरे वाह, प्रदूषण. शिट, अभी क्या करेंगे हम, इतना प्रदूषण हो गया. आता आम्ही म्हणजे अजून बाकी आहे आम्हाला करायचं, अजून बाकीचं उद्या तयार करूया. तर आम्ही लाईटिंग वगैरे लावलेली, कंदील लावलेले आहे, मॅडमनी रांगोळी वगैरे काढलेली, सर्व झालेलं आहे. तर तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आणि तुमचा परिवार हमेशा सदा के लिए सुखी रहे एवढीच प्रार्थना करतो. आणि आमचे ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करत राहा. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथं समाप्त करू. बाय बाय.